योगेश महाराज नागरे यांची कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या स्पर्धेत अंतिम फेरीत धडक. नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक Yuva Dhyeya YouTube channel. कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या सोनी मराठी वाहिनीवर गाजत असलेल्या स्पर्धेत अकोले तालुक्यातील घोडसरवाडी येथील युवा कीर्तनकार हरिभक्त परायण योगेश महाराज नागरे यांनी अंतिम फेरीत धडक मारली आहे. महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. महाराष्ट्राच्या जडणघडणीत संतांची सुरू केलेली कीर्तन परंपरेचा मोठा वाटा आहे. याच कीर्तन परंपरेद्वारे संतांनी देवापर्यंत पोहोचण्याची वाट सोपी केली. सोबत याच कीर्तन प्रबोधनातून देश आणि धर्मरक्षणासाठी अनेक शूरवीरांना लढण्याचं बळ देखील मिळाले. हीच कीर्तन परंपरा पुढे अशीच अव्याहतपणे चालावी आणि अधिकाधिक लोकांनी या भक्तिमार्गाचा अवलंब करावा यासाठी महाराष्ट्राला अधिक प्रभावी कीर्तनकार उपलब्ध व्हावेत या हेतूने सोनी मराठी या वाहिनीने कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार ही स्पर्धा आयोजित केली आहे. महाराष्ट्रातून हजारो कीर्तनकार वारकरी संप्रदायाच्या कीर्तनाची चौकट सांभाळणाऱ्या या स्पर्धेत उतरले आहेत. अकोले तालुक्यातून घोडसरवाडी गावचे युवा कीर्तनकार हरिभक्त परायण योगेश महाराज नागरे देखील या स्पर्धेत सहभागी होऊन अनेक फेऱ्या पार करून अंतिम फेरीत दाखल झाले आहेत. त्यांच्या या यशाबद्दल संपूर्ण परिसरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. दरम्यान कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार या स्पर्धेचा महा अंतिम सोहळा मुंबई इथं सत्तावीस आणि अठ्ठावीस मे रोजी विष्णुदास भावे नाट्यगृह इथं पार पडणार आहे.